तरी माझ्या मनात तरी कधी स्पर्धा आली नाही. कारण सगळे रोल्स मीच करू मी करू शकत आहे ना.
बरोबर. <chuckles>
तर ते डिव्हाईड व्हायला आणि रीमाने सुरुवात केली खरी यंग ग्लॅमरस मॉमची.
हां.
सुरुवात रीमाने केली.
हं, हं, हं.
तेव्हा त्याच्यानंतर मग तीच एकटी होती. मग मग मी आल्यानंतर आम्ही दोघीच अशा हे होतो. तेव्हा सिनेमे तिलाही भरपूर मिळाले, मलाही भरपूर मिळाले. म्हणजे माझ्या मनात तशी काही मला रीमा अतिशय आवडायची. ते एक तर दिसायला छान, काम छान करायची. ते हम आपके हैं कौनमध्ये इतकी सुरेख दिसले ते, इतकी सुरेख दिसले.
हां. <chuckles>
खूप छान त्याचं स्माईल वगैरे आणि ब्रिलियंट ॲक्ट्रेस. म्हणजे ते मी कंपेअरच नाही करू शकत. म्हणजे मी म्हणूच शकणार नाही की मी मी ती तिची ॲक्टिंगची लेव्हलच खूप वेगळी होती. कारण मी तिला नाटका वगैरे पण मध्ये बघितले ना.
बरोबर. हां, हां.
खूपच छान.
बोलणं झालंय कधी? बोलणं व्हायचं कामानिमित्ताने म्हणा किंवा असंच एखादी कॉम्प्लिमेंट देण्याच्या निमित्ताने म्हणा?
अ, नाही, आम्ही कधीतरी कुठच्यातरी अ, अवॉर्ड फंक्शनला किंवा काय असे असे भेटलो. असं फारसं माझा रीमाशी तसा काही कॉन्टॅक्ट नाही झालाय.
हं, हं. हं, हं.
हं.
बरं, तुम्ही अशा एकमेव अभिनेत्री आहात आमच्या पाहण्यानुसार, मी अ, असं म्हणतेय कारण आता दुसरं आम्हाला माहित नाहीये, की अ, एवढं आमच्या जे वाचनात आलंय किंवा ह्याच्यात, तर दिलीप अ, कुमार यांच्यासोबत the legend एकदम, त्यांच्यासोबत तुम्ही त्यांच्या पत्नीची भूमिका केली एका सिनेमात, तर त्यावेळच्या काही आठवणी आणि अ, दिलीप सर त्यांच्यासोबत काम करायचं आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, कधी थोडंसं दडपण आलं असेल किंवा काही अनुभव असतील गाठी तुमच्या, तर ते ऐकायला आवडतील.
<chuckles> हो, हो. प्रश्नच नाही. प्रश्नच नाही. म्हणजे एवढा मोठा कलाकार आणि मी तेव्हा फेअरली नवीन होते. ते आम्ही जे सिनेमा केला तो.
हं.
बापरे! पण जी विनम्रता जी म्हणते ना, माणसं उगाचच मोठी होत नाहीत. विनम्रता जी आहे ना, ते मला नेहमी सांगायचे, "Smita, aren't you nervous?"
हं, हं.
म्हटलं <laughs> तो म्हणे, "See my hands are cold."
<laughs>
त्यांचे हात गार असायचे शॉट द्यायच्या आधी. आप लोग कैसे इतना याद करते हैं, इतने बड़े-बड़े डायलॉग्स आपको याद कैसे रहते हैं ये सब? अ, तर मी त्यांना काय उत्तर देऊ आता याचं? <laughs> असं नाही मी म्हणू शकत आम्ही ना स्टेज केले, आम्हाला स्टेजची सवय वगैरे असं असं नाही म्हणता येत ना एवढा मोठा कलाकार.
बरोबर. आणि एवढे सिनेमे ज्या माणसाने केले, गाजले त्याचे सिनेमे, तो एवढा मोठा स्टार आहे, तो असं म्हणतोय म्हटल्यावर.
हं. अ मग हो. तो ब तो मैं बहुत नर्वस हो जाता हूँ जब शॉट देने का टाईम आता है. तो म्हटलं, सर हो नुसतं असं एवढंच मी काही बोलूच शकत नव्हते. म्हटलं माय गॉड, एवढी विनम्रता. एक शॉट अ, झाला होता, तो खूप छान अ, झाला होता तो शॉट. अं, अ, क्लायमॅक्स होता पिक्चरचा तेव्हा डान्सर्स आणि ज्युनियर आर्टिस्ट आणि सगळे कलाकार वगैरे क्लायमॅक्सला सगळेजण लागतात ना, अख्खी दुनिया.
हं, हं.
तेव्हा माझा असा शॉट होता की अ, मुकुल मुकुल देव तो तेव्हा.
मुकुल देव होता. हां.
तर एवढा मोठा सर्कल, मोठा सर्कल फॉर्म केला होता आणि त्याच्यानंतर गाणं संपल्यानंतर माझा मी त्या मुकुलला काय, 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 काय बोलते.
हं. हं.
या इकडनं त्या तिकडे तो मुकुल असतो.
हां.
तर तिथपर्यंत तो डायलॉग बरोबर बोलणं आणि तिथपर्यंत जाणं आणि त्याला एक दोन मुस्कटात मारणं.
जाणं. हं, हं.
असा काहीतरी तो सीन होता.
हं, हं.
तर तो डान्सचा तो लास्ट पार्ट झाला, संपला, म्युझिक संपलं, माझा डायलॉग सुरू झाला, मी तो बोलले व्यवस्थित, त्याला दिली ठाणकन.
हं.
आणि दोन मिनिटं सायलन्स होता आणि मग टाळ्या वगैरे वाजवायला सुरू झाल्या. म्हटलं काय झालं, टाळ्या का वाजवतायत हे लोकं? तर तो शॉट ओके झाला होता आणि तो लांब मो अ, मोठा शॉट होता तो.
ओके.
तर तो ओके झाला होता आणि मग तो शॉट झाल्यानंतर अ, दिलीप साहेबांनी मला त्यांच्या रूममध्ये बोलवलं.
मोठा. हं, हं, हं.
अ, तर म्हणतो स्मिता बहुत बढिया शॉट दिया तुमने. तर त्यांनी मला ड्रायफ्रुट्स दिले आणि तो म्हणाले ये ले लो.
ओह!
तर मी ते कधीच विसरणार नाही त्या गोष्टी, की अ, आता काही बढिया-बढिया माझ्या दृष्टीने असं काही नव्हतं.
हां, हां.
व्हेरी हॉनेस्टली अर्ध्या अर्ध्या एवढे-एवढे चार पाच आठ लाईन्स दहा लाईन्सचा तो डायलॉग होता.
हां.
मला सकाळपासनं अ, डायलॉग दिला होता, मॅम ये आपका लंबा डायलॉग है, ये आपका लंबा म्हणजे मला लंबा माझ्या हिशोबाने म्हणजे दोन पानं वगैरे अशी असेल तर लंबा.
<laughs> लंबा म्हणजे.
हां, म्हटलं ठीक आहे कर लूंगी. <chuckles> असं म्हणजे अ, ही एवढी आता मी इतकी नवीन होते, इतकी नवीन होते. दिलीप साहेबांसारख्या माणसाने मला असं बोलणं म्हणजे माझ्यासाठी ते बापरे! मी ते आयुष्यात हा प्रसंग विसरणार नाही कधी.